Welcome. Aaswad good टेस्टमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजपर्यंत तुम्ही गोड तिखट अशा भरपूर पुऱ्या खाल्ल्या असतात, पण आज प्रथमच आपल्याला बटाटा कांदा मिक्स पुरी पाहायची आहे. पाहू शकता अशा प्रकारे सुंदर आपल्याला पुरी बनवायची आहे. तीळ आणि बटाटा कांदा पेस्टपासून बनवून आपल्याला पाहायची आहे आणि खूपच टेस्टेड आहे. तर चला मग रेसिपीला सुरुवात. प्लेट घेतलेली आहे आणि एक वाटी गव्हाचं पीठ, दोन अशा प्रकारे 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी. त्याच वाटीच्या मापानं मी अर्धी वाटी बेसन पीठ घेत आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आपल्याला. हळद अर्धा चमचा घालायची आहे. जिरे अर्धा चमचा, ओवा अर्धा चमचा घालायचा आहे. मसाला अर्धा चमचा, पांढरे तीळ 4 चमचे घालत आहे. कोथिंबीर बारीक केलेली कट मी बारीक करून घेतले आहे. कोथिंबीरचं प्रमाण मी जास्त घेतलं आहे. अशा प्रकारे बारीक कट करून घालायची आहे. पेस्ट मी जास्त लसण घेतलेलं आहे, त्याची बारीक पेस्ट केलेली आहे ती घालायची आहे. बटाटा स्वच्छ धुवून घेतला आहे. मी वरची साल काढून घेते प्रथम. पूर्ण साल काढून घेतली आहे. आता कट करत आहे. कट करून घ्यायचे आहे. अगदी बारीक बारीक आपल्याला कट करून घ्यायचे आहेत बटाटा. आता पूर्ण बटाटा मी बारीक कट करून घेते. अशा प्रकारे मी बटाटा पूर्ण कट करून घेतला आहे. आता आपल्याला कांदा कट करून घ्यायचा आहे. कट करत आहे. वरची साल काढून आपल्याला कांदा कट करून घ्यायचा आहे. बटाटा 1 पट असेल तर आहे, बटाटा 2 पट घालायचा आहे आपल्याला आणि कांदा 1 पट घालायचा आहे. अशा प्रकारे आता मी कांदा चिरून घेते. पाहू शकता 1 पट कांदा 2 पट बटाटे बारीक कट करून घेतले आहेत. आता हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत आपल्याला. मिक्सरमध्ये आता हे सारण मी बारीक करून घेते. पाहू शकता बटाटा आणि कांदा 2 स्टेपमध्ये मी बारीक करून घेणार आहे. पाहू शकता अशा प्रकारे बारीक पेस्ट करायची आहे. आणि जर एखादं बटाटा तुम्हाला वाटलं असेल राहिलं आहे तर तुम्ही खिसूनही करू शकता आणि किंवा थोडंसं ह्याच्यात अर्धा कप पाणी घालायचं आहे आणि बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. पाहू शकता मी अर्ध फुलपात्र पाणी घालत आहे. अतिशय बारीक अशी पेस्ट झालेली आहे आपली. आता ह्या सारणमध्ये ही पेस्ट आपल्याला घालून घ्यायची आहे.
आणि पीठ एकत्र करून घ्यायचं आहे. हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. त्या सारणमध्येच आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी मळून घेते. आता पाहू शकता आहे त्या सारणमध्ये मी पीठ मळून घेतलं आहे. पाण्याची आवश्यकता मला लागलेली नाही, कारण आपण परफेक्ट माप घेऊनच किंवा अंदाज घेऊनच हे काम करत आहोत. पहा, अशा प्रकारे पूर्ण पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. आता अशा प्रकारे आपले पिठाचा डो झालेला आहे मस्त असा. जास्त पातळही तिंबायचं नाही आणि जास्त घट्टही नाही, मीडियम मी मळून घेतलेला आहे. अशा प्रकारे लाटण्यासाठी आता मी गव्हाचं पीठ थोडंसं घेत आहे. अशा प्रकारे एक छोटासा कणकीचा गोळा घेत आहे. पाहू शकता, जसं चपातीला घेतो त्याप्रमाणे घेतला आहे मी. अशा प्रकारे पिठात खालीवरी केलेला आहे. आता आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आता मी लाटून घेत आहे. पिठाचा गोळा मी थोडासा घट्टच ठेवलेला आहे, जास्त पातळ केलेला नाही. अशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी लाटून घेतलेले आहे. आता मी अशा प्रकारे मी पाहू शकता अशा जाड अवस्थेत चपाती लाटून घेतली आहे आणि तोंडाला कार असलेला ग्लास घेऊन अशा प्रकारे गोल गोल करून फिरवून पाहू शकता. गॅस सुरू केलेला आहे, गॅसवर तेल ठेवलेलं आहे, तेल गरम झालेलं आहे. आता आपण एक एक करून पुरी घालायची आहे. अशा प्रकारे तुम्ही एका टायमाला कमीत कमी 2 ते 4 घालू शकाल. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, जेणेकरून आपली पुरी व्यवस्थित तळली जाईल. आतलं बाहेरचं सारण अशा प्रकारे पाहू शकता कशा मस्त टम्म फुगल्या आहेत. अगदी 2 मिनिटात तळले जातात. पहा, अशा प्रकारे आता मी पूर्ण पुऱ्या तळून घेते. गरम झालेलं आहे. आणखीन आपण एक एक करून टाकूया पुऱ्या. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला टाकून घ्यायचे आहेत.
पहा, किती मस्त आपल्या पुऱ्या फुगल्या गेल्या आहेत. अशा प्रकारे अगदी 2 मिनिटात खालीवरी करून आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. पहा, ब्राऊन कलरच्या झाल्या आहेत. आता मी काढून घेते. अशा प्रकारे आपल्या बटाटा कांदा पुऱ्या तयार झाल्या आहेत. पाहू शकता कशा सुंदर झाल्या आहेत. ब्राऊन कलर होईपर्यंत तळायचे आहेत. तीळ, कोथिंबीर, ह्या ठिकाणी तुम्ही मेथी किंवा पालकही यूज करू शकता. खूपच टेस्टला मस्त आहेत आणि कुरकुरीत आहेत. पहा, असे नम बी आहेत. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तुम्ही दहीसोबत खाऊ शकाल, सॉससोबत खाऊ शकाल. असे प्रत्येक डिशसोबत खाल्ल्यास किंवा टाइमपास म्हणून खाल्ल्यासही तुम्हाला टेस्टेडला आहेत. तर तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला माझी हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.